तुम्हाला देखील एखाद्या गोष्टीचा जास्त स्ट्रेस जाणवतोय का? किंवा तुम्ही देखील नेहमी दुखी, अस्वस्थ आणि चिडल्यासारखे राहता का? पण हा स्ट्रेस दूर करण्यासाठी तुम्ही काय करताय? तर काही पद्धती वापरून तुम्ही या स्ट्रेसला कायमचं दूर करू शकता. तर कोणत्या आहेत या पद्धती हे जाणून घेऊयात. Number one, positive thinking. तुमची पॉझिटिव्ह थिंकिंग तुमचा खूप सारा ताण कमी करू शकते. यामुळे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद मिळते. नंबर दोन, भावनांवर नियंत्रण. तुमच्या प्रत्येक भावनांवर तुम्हीच नियंत्रण ठेवा. यामुळे तुम्हाला स्वतः दुखी आणि अस्वस्थ वाटणार नाही. नंबर तीन, गोष्टी ओळखायला शिका. आपल्याला कोणत्या गोष्टीचा सर्वात जास्त त्रास होतोय हे ओळखा, जेणेकरून आपण ती गोष्ट करणार नाही किंवा त्या गोष्टीपासून आपणच दूर राहू. नंबर चार, ॲग्रेसिव्ह होणं टाळा. जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा जास्त स्ट्रेस होत असेल किंवा तुम्ही खूप चिडचिड करत असाल तर तुम्ही धीर धरा. अतिप्रमाणात ॲग्रेसिव्ह झालात तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर देखील दिसून येतो आणि म्हणूनच त्यावेळी संयम राखा. नंबर पाच, वॉक करा. तुमचं मन मोकळं करण्यासाठी फिरायला जा, ज्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल. हे मन तुमचं शांत करण्यास मदत करेल. जर तुम्हाला जास्त वेळ वॉकला जाणं शक्य नसेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिट देखील वॉक करू शकता. नंबर सहा, चिंता करू नका. कोणत्याही गोष्टीची अतिप्रमाणात चिंता करणं टाळा. याचा नक्कीच तुम्हाला तुमचा स्ट्रेस कमी करण्यास मदत होईल. नंबर सात, पुरेशी झोप. झोप ही आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी पुरेशी झोप घेणं हे महत्त्वाचंच आहे. म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी पुरेशी झोप घेणं हे महत्त्वाचं आहे. नंबर आठ, छंद जोपासा. तुम्हाला जर लवकर स्ट्रेसमधून बाहेर पडायचं असेल तर ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात किंवा ज्या गोष्टीने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी करा. अर्थात तुम्ही तुमचा छंद जोपासा. तर या पद्धती वापरून तुम्ही या स्ट्रेसमधून नक्कीच बाहेर पडू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.